नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण एक महत्त्वाचा आणि प्रत्येक स्त्रीला वाटणारा असा विषय ऐकणार आहोत. प्रत्येक स्त्री, लग्न झालेल्या प्रत्येक स्त्रीला आई होणं, मातृत्व भेटणं हे खूप म्हणजे खूप महत्त्वाचं असतं. तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, ज्या स्त्रीला मूलबाळ नसतं तिला समाजाचे खूप टोमणे, खूप काही ऐकावं लागतं. तर आजच्या व्हिडिओत ज्या स्त्रियांना मूलबाळ नाही, ज्या स्त्रियांना प्रयत्न करूनही मूल होत नाही आहे, अशा स्त्रियांसाठी मी आजचा व्हिडिओ घेऊन आली आहे की स्वामींच्या कृपेने पुत्रप्राप्ती होईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. पुण्याच्या पांडुरंग बापूजी जाधववर ईश्वरी क्षोभ होऊन तीन महिन्यात त्यांची चार मुले एका पाठोपाठ एक वारली. संतान नसल्यामुळे ते अतिशय दुःखी होते. त्यांची पत्नी भागुबाई भाविक होती. तिच्या ऐकण्यात श्री स्वामी समर्थांचे चरित्र आले. तिची श्री स्वामी स्वामींचरणी भक्ती जडली. ती सर्व काळ श्री स्वामी समर्थांचे ध्यान आणि नामस्मरण करू लागली. म्हणजेच ही एका भागुबाईची आणि पांडुरंग बापूजी जाधवकर यांची कथा आहे, तर नक्की ऐका. तिची श्री स्वामीचरणी भक्ती जडली. ती सर्व काळ श्री स्वामी समर्थांचं ध्यान आणि नामस्मरण करू लागली. तिने श्री स्वामी समर्थांची एक तसबीर म्हणजेच फोटो मिळवून ती त्यांची नित्यपूजा करू लागली. तिच्या ध्यानधारणेत कोणी व्यत्यय आणला तर तिला मोठे दुःख होत असे. एक दिवस श्री स्वामी महाराज तिच्या स्वप्नात आले व तिला विचारले, मी तुला मुलगा दिला तर तू मला काय देशील? त्यावर तिने उत्तर दिले, मुलगा महाराजांच्या पायावर घालून त्याला ब्रह्मचारी करीन, दोनशे ब्राह्मण अक्कलकोटात जीव घालील. त्या स्वप्न दृष्टांतानंतर बाई काही दिवसांनी गरोदर राहिली. पण सातव्या महिन्यानंतर एक दिवस बाई अस्पर्श झाली. त्यामुळे तिच्या मनात भीती निर्माण झाली. तिने श्री स्वामींची कळवळून प्रार्थना केली की महाराज, मला दगा देऊ नका, मजकडे चांगले लक्ष द्या, माझे गणगोत आईबाप आपणच आहात. त्याच रात्री काही घाबरू नकोस असे श्री स्वामींनी तिला दृष्टांतात सांगितले. यापुढे नऊ महिने झाल्यावर चैत्रशुद्ध बारा शके सतराशे शहात्तर रोजी ती बाळंत होऊन तिला पुत्र झाला. काही दिवसांनी तिला दृष्टांत झाला की श्री स्वामी समर्थ महाराज केळीच्या मखरात बसलेले असून दोन सेवेकरी त्यांची सेवा करीत आहेत. तेव्हा श्री स्वामी महाराज बाईस म्हणाले, मुलगा झाला, आता आम्हा सांगितल्याप्रमाणे दिले पाहिजे असा दृष्टांत झाला.
म्हणजेच मित्रांनो, याचा असं की श्री स्वामी समर्थांनी इसवी सन अठराशे अठ्ठ्याहत्तर साली अक्कलकोट येथे समाधी घेतल्यानंतर ही लीला घडलेली आहे. सगुण स्वरूपातील श्री स्वामी समर्थ जरी समाधीस्थ झालेले असले तरी त्यांचे अनन्य भावे भक्त करणाऱ्यांचे स्वप्न दृष्टांत देऊन सद्यस्थितीतही मार्गदर्शन व सहाय्य करतात. कुणाच्याही माध्यमातून का होईना हस्ते परहस्ते मदत करतात. संकट, पीडा, दुःखाची तीव्रता कमी करतात. त्यापैकी एक पांडुरंग बापूजी जाधवांचे उदाहरण आहे. अशी शेकडो नव्हे तर हजारो उदाहरणं आहेत. त्या दोघा पती पत्नींवर एक दोन महिन्यांच्या कालावधीत चार मुलांच्या मृत्यूचा आघात झाला. पण यात समाधानाची गोष्ट म्हणजे त्यांची पत्नी भागुबाई भाविक होती. श्री स्वामी समर्थ या अवतारी विभूतीचे महत्त्व त्यांच्या अनेक लीला तिच्या ऐकण्यात आल्या. तिने त्यावेळी श्री स्वामींची फोटो खटपट करून मिळवली. ती त्या तसबिरीसमोर बसून स्वामींचे सदैव ध्यान आणि नामस्मरण करू लागली. याचेच फळ म्हणून श्री स्वामींनी तिला स्वप्न दृष्टांत देऊन मुलगा देण्याचे अभिवचन दिले. तू मला काय देशील असे श्री स्वामींनी तिला विचारताच त्या साध्या भोळ्या भाविक भागुबाईने दिलेलं उत्तरही मोठं प्रांजळ आहे. ती म्हणाली, मुलगा झाल्यावर महाराजांच्या पायावर घालून त्याला ब्रह्मचारी करीन, दोनशे ब्राह्मण अक्कलकोटात जीव घालीन. तिच्या या प्रांजळ उत्तरास श्री स्वामींनी तथास्तु म्हणून तिच्या भक्तीला एक प्रकारे मान्यता दिली. श्री स्वामी समर्थांच्या कृपाशीर्वादाने सातव्या महिन्यात आलेले संकट पार होऊन ती बाळंत झाली आणि तिला मुलगा झाला. श्री स्वामींनी त्यांचे काम केले. आता नवस फेडण्याची, मुलगा झाला, आता आम्हाला सांगितल्याप्रमाणे दिले पाहिजे असा दृष्टांत झाला. म्हणजे श्री स्वामींनी दिलेल्या वचनाला जागण्याची जबाबदारी त्या दोघा पतीपत्नींची होती. भागुबाई स्वप्न दृष्टांतातून श्री स्वामींनी निर्देश केले की आम्ही समाधीस्थ झालो आहोत. समाधीस्थान म्हणजे यावे. केळीच्या मखरात सिंहासनावर बसलेले श्री स्वामी समर्थ, दोन्ही बाजूस सेवा करीत असलेले दोन सेवेकरी हे स्वप्न म्हणजे प्रत्यक्ष श्री स्वामी महाराजांच्या समाधी सोहळ्याचाच तो दृश्य प्रसंग होता. पुढे ते दोघेही दिल्या वचनाला जागले. श्री स्वामी समर्थ समाधीस्थ झाल्यानंतर त्यांच्या भक्तांचा कसा सांभाळ करतात, योगक्षेम कसा चालवतात याचा बोध देणारी ही रासलीला लीळा आहे. म्हणून रसाळ लीला आहे. म्हणूनच स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. स्वामी समर्थ हे सुखाचे सागर आहेत. स्वामी नाम अतिसोपे, नाम घेता संकट झोपे, भक्त सारे स्वामींवर सोपे, स्वामी दृष्टी शतयोजने झेपे. हनुमंत जैसी सूर्यबिंबे झेपे, बालविष्णू पृथ्वी तीन पावलांत मापे. टिटवीस समुद्र गिळंकृत सोपे, ईश्वर कृपा होता आयुष्य सोपे. श्रीरामकृपेने खार समुद्र मापे, गरुड विष्णूस आकाश सोपे. ध्रुव बाळ इंद्रधनुष्यात झोपे, भिल्लाची शंकर धुतली पापे. रामनाम पळती भूत पापे, श्रीकृष्ण नाम कुंभकर्ण झोपे. स्वामी समर्थ संकटासच कापे, भूत प्रेत संमद थरथर कापे.
पुण्यास शेतकरी जाधव पांडुरंग, पत्नी भागुबाई ईश्वर सेवेत दंग. साथ रोगा चार बाळे यमासंग, पत्नी झाली स्वामी नामात दंग. दिनरात फोटोतील स्वामी संग, सुखदुःखाच्या गोष्टीत दंग. स्वामी स्वप्नात पुत्रप्राप्ती दृष्टांत, भागुबाई वदे जेऊ घालीन दोनशे संत. वर्षभरात झाली पुत्रप्राप्ती, पुन्हा स्वामी स्वप्नी मज नाही नवस प्राप्ती. भागुबाई अक्कलकोटी पूर्ण करे नवस, जगभर स्वामी कृपे आनंदी दिवस. दोनशे ब्राह्मण तृप्त त्या दिवस, तुम्ही व्हाल सुखी सर्व दिवस. घरातून पळून जाईल अवस, लक्ष्मीचा गणपती भाऊ मावस. विष्णू लक्ष्मी येई प्रत्येक दिवस, स्वामी समर्थ नाम आनंदी दिवस. दत्तमूर्ती स्वामी स ईश्वर श्रेष्ठ, सारी संकटे निरभ्र कनिष्ठ. भक्तजन हो वा स्वामी हृदयात प्रविष्ट, स्वामीच करतील जे जे सर्वश्रेष्ठ. सांगतो तुम्हाला मीच स्पष्ट, स्वामी समर्थ माणसा माणसांत प्रविष्ट. ठेवा सर्वांचा मान तो इष्ट, संकट सारे होतील नष्ट. भिवू नकोस पाठीशी मंत्र स्पष्ट, राम नाम स्वामी नाम दिनरात स्पष्ट. नका थांबवू परिश्रम कष्ट, करा गरिबीची वास्तुपुस्त. करा अभ्यास वाढवा ज्ञान, आदर्श ज्ञानेश्वर वयाने सान. शिवाजी परी पराक्रम महान, सोबत स्वामी नाम तुम्ही व्हा महान, सोबत स्वामी नाम तुम्ही व्हा महान. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि स्वामींच्या नामस्मरणाने भक्तीने सुद्धा आपल्या इच्छित फळ मिळतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.